छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ, जय जिजाऊ! अरे तुमचं आमचं नातं काय? अरे रक्ता रक्तात भिनलं काय?
श्रीमती स्नेहलताई शेळके, अध्यक्षा जिजाऊ ब्रिगेड धामणगाव रेल्वे यांना अशी विनंती करतो की त्यांनी जिजाऊच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं. यानंतर शिवश्री सुयोगजी ठाकरे, अध्यक्ष संभाजी ब्रिगेड शाखा धामणगाव रेल्वे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी जिजाऊच्या प्रतिमेला हारार्पण करावं. जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवराय, जय शिवराय.
यानंतर सुयोगजी ठाकरे, अध्यक्ष संभाजी ब्रिगेड तालुका धामणगाव रेल्वे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी जिजाऊंच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं. सोबतच अध्यक्ष शिवश्री विलासजी जाधव, अध्यक्ष राष्ट्रमाता जिजाऊ कर्मचारी सहकारी पतसंस्था धामणगाव रेल्वे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी जिजाऊ मातेच्या या प्रतिमेला या ठिकाणी माल्यार्पण करून या ठिकाणी शिवस्वागत करावं.
आपल्याजवळ जास्त वेळ नाही आहे.
लवकर लवकर पूजन करा, फोटो नंतर घेता येईल, कारण त्यांना भूक
या ठिकाणी या रथयात्रेचे जे नेतृत्व करत आहे शिवश्री सौरभदादा खेडेकर यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं प्रमुख पाहुण्याचं स्थान ग्रहण करावं. या ठिकाणी उपस्थित शिवप्रेमींना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या मॅटिंगवरती बसून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी समोर जी रथयात्रा आहे त्या रथयात्रेतल्या जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी सुरू राहणार आहे. यानंतर राष्ट्रमाता जिजाऊ कर्मचारी सहकारी पतसंस्थाचे अध्यक्ष शिवश्री विलासजी जाधव यांना सुद्धा मी विनंती करतो की ते या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेला माल्यार्पण करतील. सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी सहकारी संघटना प्राध्यापक गौतमजी सनकाळे सर, प्राध्यापक पाटील सर यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं. सोबतच जीवक सामाजिक व सांस्कृतिक प्रबोधन संघटना धामणगाव रेल्वे प्राध्यापक हातेकर सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी सुद्धा जिजाऊंच्या प्रतिमेचं या ठिकाणी हारार्पण करून शिवस्वागत करावं. कार्याध्यक्ष शिवश्री कडू साहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं अतिथीचं स्थान ग्रहण करावं. यानंतर महात्मा फुले बहुउद्देशीय संघटनाचे अध्यक्ष गजाननजी चौधरी यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेला माल्यार्पण करावे. सोबतच माजी सैनिक संघटनेचे प्रमुख शिवश्री दिलीपजी दगडकर, श्रीमती शारदाताई जयस्वाल यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी जिजाऊ मातेंच्या प्रतिमेचं पूजन करावं, माल्यार्पण करावं. सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी खाली बसून घ्यायचं आहे. सोबतच सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे प्रमुख अतुल भाऊ भोगे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी जिजाऊच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं.
बामसेफ संघटना प्रमुख श्री कच्चे साहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी जिजाऊंच्या प्रतिमेचं या ठिकाणी माल्यार्पण करावं, पूजन करावं. भारत मुक्ती मोर्चाचे प्रमुख कच्चे साहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं. मौलाना अबुल कलाम आझाद सामाजिक संघटनेचे प्रमुख हाफिजभाई आणि सलमान खानजी यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेला पुष्पार्पण करावं. सोबतच दलित समाज संघटनेचे प्रमुख दत्ताजी बडूकर, जयवंतजी भालेकर यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेला हारार्पण करावं.
हनुमान मंदिर आहे का कॉलनीतलं, बस तिथं जेवणाची.
सोबतच धनगर समाज सामाजिक संघटना शिवश्री गाडवे साहेब, मुंडाणे साहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रतिमेचं माल्यार्पण करावं. श्री लव.